सिंह राशीच्या लोकांनो, लक्षात ठेवा की हा नैसर्गिक आकाशातील कालमर्यादित संधीचा एक भाग आहे. ग्रहांचा कोन जसजसा पुढे सरकेल तसतशी ही ऊर्जा सामान्य होईल. त्यामुळे प्रत्येक उद्दिष्ट स्पष्टपणे लिहा, शक्य तितकी निश्चित तारीख ठरवा आणि चोवीस मे ते एकतीस मे दोन हजार पंचवीस मध्ये त्यासाठी ठोस पावले उचला. लक्षात ठेवा, संधी त्याचवेळी दार ठोठावते जेव्हा आपण जागरूक होऊन ते उघडण्यासाठी तयार असतो. ही शुद्ध ऊर्जा तुमच्या जीवनातील चार मुख्य आधारस्तंभांवर करिअर, अर्थ, नातेसंबंध आणि आत्मविकास यावर वेगवेगळ्या तेजाने प्रभाव टाकणार आहे. करिअरच्या बाबतीत जर तुम्ही खूप काळापासून बढती किंवा नवीन जबाबदारीची वाट पाहत असाल तर आता व्यवस्थापन तुमच्यात नेतृत्व पाहू शकते. जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षा देत आहेत त्यांच्यासाठी शेवटच्या क्षणांची तयारी अत्यंत प्रभावी ठरेल, कारण मंगळाची धैर्यदायक ऊर्जा त्यांना तणावातही स्पष्ट विचार देईल. सिंह राशीच्या लोकांनो, आर्थिक क्षेत्रात अडकलेला पैसा सुटू शकतो. एखाद्या प्रोजेक्टचं पेमेंट, विमा क्लेम किंवा जुना उधार अचानक मिळू शकतो. शेअर बाजारातही जर तुम्ही शहाणपणाने गुंतवणूक केली तर लहानशा उसळीने मोठा फायदा मिळू शकतो. नातेसंबंधांच्या बाबतीत गुरुच्या प्रभावामुळे जुने मतभेद संपतील आणि संवादाचा पूल उभारला जाईल. जर कुटुंबात अंतर निर्माण झालं असेल तर अचानक एका फोन कॉलवर हसण्याचा सुरुवात होईल. मित्रमंडळीमध्ये तडजोड होईल आणि प्रेम जीवनात प्रामाणिक संवाद नात्याला नवीन सन्मान देईल. शेवटी, आत्मविकास म्हणजेच तुमचा अंतर्गत जग. हेच ते क्षण आहेत जेव्हा ज्ञान, योग किंवा एखाद्या सर्जनशील छंदासाठी काही मिनिटे खर्च करून तुम्ही तुमच्या आतील ऊर्जेला दीर्घकाळ टिकवू शकता. जसं मोबाईल फास्ट चार्जिंगनंतर सामान्य मोडमध्ये जातो, तसंच ही अद्भुत ग्रह ऊर्जा तुम्हाला रिचार्ज करून स्थिरता देईल. सिंह राशीच्या लोकांनो, फक्त एक अट आहे, नकारात्मक विचार, आळशीपणा आणि निरुपयोगी तर्क त्वरित दूर करा. नाहीतर वाहत्या संधीचा लाभ घेण्याचा क्षण निसटू शकतो. ही सुवर्णसंधी पूर्णपणे वापरण्यासाठी काही साधे पण प्रभावी आचारसूत्र लक्षात ठेवा. सर्वप्रथम, सकारात्मक वाणी. तुम्ही ज्या शब्दांचा वापर करता ते बीज बनतात आणि वास्तवात बदलतात. त्यामुळे तक्रार, टोमणे आणि भीती यांच्यापासून दूर रहा आणि आशावादी, प्रेरणादायक शब्दांचा स्वीकार करा. दुसरे, धन सुरक्षेसोबत उदारतेचा समतोल. आर्थिक लाभ निश्चित आहे, पण त्याचा योग्य वापर करा. सोबतच गरजू लोकांची मदत करा, भोजन, औषध किंवा शैक्षणिक साहित्याच्या स्वरूपात.
सिंह राशीच्या लोकांनो, तिसरे, सुदृढ जीवनशैली. चांगलं अन्न, पुरेशी झोप आणि सौम्य व्यायाम यामुळे तुमचा ऊर्जित शरीरमन संतुलित राहील. चौथं, डिजिटल संयम. सोशल मीडियावर अनावश्यक तुलना किंवा निरर्थक चर्चा तुमच्या ऊर्जेचा प्रवाह अडवू शकतात. त्यामुळे ऑनलाईन वेळ लक्षकेंद्रित ठेवा. पाचवं, आध्यात्मिक शिस्त. सकाळ संध्याकाळ पाच मिनिटे मंत्रजप, प्रार्थना किंवा ध्यान यामुळे तुमचं अंतर्मन स्थिर राहील. गुरुच्या ऊर्जेला स्थायित्व मिळेल. शेवटी, कृतिशीलता. स्वप्न लिहिणं हे पहिलं पाऊल आहे, पण त्यावर कृती करणं हे खरे यशाचे सूत्र आहे. जर कुठलाही ईमेल पाठवायचा असेल, कॉल करायचा असेल किंवा दस्तऐवज सादर करायचे असतील तर उद्यावर टाकू नका. हाच सर्वोत्तम क्षण आहे. सिंह राशीच्या लोकांनो, ज्या गोष्टींपासून दूर राहायचं आहे त्या देखील स्पष्ट आहेत: निष्क्रियता, मत्सर आणि काय होईल अशा अनिश्चिततेत अडकणं. लक्षात ठेवा, ब्रह्मांडाने इंजिन सुरू केलं आहे. जर तुम्ही डब्यात चढायला हिचकलात तर गाडी पुढे निघून जाईल. प्रत्येक सकारात्मक बदलासोबत काही आव्हानं देखील येतात. अगदी तसंच जशी जोरदार वाऱ्याबरोबर धूळ उडते. पहिलं आव्हान, अविश्वास. जेव्हा अचानक चांगले परिणाम दिसू लागतात तेव्हा जुनी सवय मनाला सांगते, हे तर योगायोग आहे, टिकणार नाही. उपाय, प्रत्येक यश लिहून कृतज्ञतेची नोंद ठेवा. मेंदू नवीन पॅटर्न स्वीकारेल. दुसरं, अति वचनबद्धता. ऊर्जा जास्त असल्याने तुम्ही प्रत्येक प्रस्तावाला हो म्हणू शकता आणि नंतर ओझं वाटू शकतं. उपाय, प्राथमिकतेची यादी तयार करा आणि नाही म्हणणं शिका. तिसरं, इतरांची प्रतिक्रिया. काही लोक तुमच्या झपाट्याने होणाऱ्या प्रगतीमुळे अस्वस्थ होतील, कदाचित टोमणेही मारतील. उपाय, प्रत्युत्तर न देता प्रतिक्रिया सामर्थ्य वाढवा. नम्रतेने संवाद करा, पण तुमचा वेग कमी करू नका. चौथं, शंका. जर मी अपयशी ठरलो तर असा प्रश्न पुन्हा पुन्हा येईल. उपाय, अपयशाला शिकवण समजा. प्रत्येक प्रयोग अनुभव देतो, परिणाम काहीही असो. सिंह राशीच्या लोकांनो, पाचवं, अति उत्साहात निष्काळजीपणा. अधिक फायद्याच्या हव्यासात तपासणी न करता गुंतवणुकीचा मोह होऊ शकतो. उपाय, विशेषज्ञांचा सल्ला घ्या, दस्तऐवज नीट वाचा आणि घाई करू नका.
जेव्हा तुम्ही ही संभाव्य आव्हानं आधीच ओळखाल, तेव्हा तुम्ही त्यांना टाळू शकालच, पण तुमच्या बदलाच्या प्रवासालाही अखंड ठेवू शकाल. लक्षात ठेवा, योग्य तयारी म्हणजे अर्धी लढाई आणि उर्वरित अर्धी लढाई ब्रह्मांड आधीच तुमच्या पदरात टाकली आहे. आता जेव्हा तुम्ही हे व्हिडिओच्या शेवटी आल्यावर तुमच्या आत एक उत्साही कंपन अनुभवता आहात, तेव्हा समजून घ्या की ही कल्पना नाही, तर तीच ऊर्जा आहे जिचा आपण सविस्तर अभ्यास केला. सिंह राशीच्या लोकांनो, पुढील दोन दिवसात तुम्ही जे काही हात घालाल त्यात विलक्षण सहजता आणि अकल्पनीय सहकार्य मिळेल. जणू अदृश्य हात तुमच्या मार्गातील अडथळे दूर करत आहे. हेच ते क्षण आहेत जेव्हा तुम्ही ठरवायचं आहे की इतिहासाच्या पानांमध्ये तुमचं नाव कशा स्वरूपात नोंदवायचं आहे, एक सामान्य वाचक म्हणून की एक प्रेरणादायक नायक म्हणून. लक्षात ठेवा, मोठे बदल नेहमीच लहान संकल्पांनी सुरू होतात. दररोज वेळेवर उठणं, यादी तयार करणं आणि सगळ्यात कठीण काम पहिल्यांदा पार पाडणं. सिंह राशीच्या लोकांनो, सोबतच ज्यांनी आजवर तुमचं साथ दिली त्यांचे आभार मानणं. कुटुंब, मित्र, सहकारी किंवा तो अनोळखी व्यक्ती ज्याने गर्दीत हसून तुमचा आत्मविश्वास वाढवला. ब्रह्मांड कृतज्ञतेच्या ऊर्जेला दुहेरी करून परत पाठवतं आणि हीच दुहेरी ऊर्जा आहे जी तुम्हाला असामान्य उड्डाणासाठी इंधन पुरवणार आहे. शेवटी, जेव्हा ताळं उघडेल आणि यशाची चावी तुमच्या हातात येईल, तेव्हा ती फक्त स्वतःपुरतीच न ठेवा, तर इतरांसाठीही मार्ग उघडा. अनुभव, ज्ञान आणि करुणा शेअर करून तुम्ही केवळ तुमचा प्रकाश वाढवणार नाही, तर संपूर्ण समाजाच्या चेतनेलाही उंच नेणार आहात. हेच ते टप्प आहे जिथे वैयक्तिक विजय एकत्रित कल्याणात रूपांतरित होतो. म्हणून खांदे सरळ करा, दृष्टी उज्ज्वल भविष्याकडे ठेवा आणि पहिल्या पावलाचं आमंत्रण ऐका. तुमचा वेळ आलेला आहे. पुढे चला. इतिहास तुमची वाट पाहत आहे.